नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण शिवभीम मावा खवा व ट्रान्सपोर्ट चालक मालक व्यापारी कामगार संघटनेच्या वतीने अन्न प्रशासन कोकण विभागीय नवनियुक्त सह आयुक्त श्रीकांत करकळे यांनी पदभार स्वीकारल्याने त्यांचे स्वागत करण्यात आले. तेव्हा संघटना सचिव जयदीप सानप यांनी त्यांना भारतीय संविधान प्रत भेट दिली. तर अध्यक्ष सागर पगारे यांनी शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत सत्कार केला. संस्थापक शिवसेना कल्याण मुरबाड जिल्हा प्रमुख अरविंद मोरे हे बाहेरगावी असल्याने त्यांनी फोनवरून शुभेच्छा दिल्या. सत्कार करताना व्यापारी व संघटना उपाध्यक्ष पुरुषोत्तम खंडेलवाल, सहसचिव राम दुलारे सिंह, खजिनदार केशव सिंह, सदस्य राजा जाधव, विनोद शिंपी, असलम शेख उपस्थित होते. यावेळी संघटना व्यापारी यांना व्यवसाय करताना येणाऱ्या समस्याबाबत सचिव जयदीप सानप यांनी लेखी व तोंडी निवेदन दिले. कारवाई दरम्यान जप्त केलेले नमुने अहवाल लवकरात लवकर मिळावे, कोल्ड स्टोर खर्चाबाबत ठोस निर्णय घ्यावा, जप्त असलेला साठा नमुना अहवाल त्वरित मिळावा जेणेकरून खर्च कमी येतो, साठा अपात्र असल्यास त्वरित नष्ट व इतर कारवाई त्वरित व्हावी. पोलीस विभागास वरिष्ठ पातळीवर अन्न सुरक्षा व मानके कायदा दोन हजार सहा नियम व नियमन दोन हजार अकरा बाबत जनजागृती करून मार्गदर्शन होणे खूप गरजेचे आहे. आदी विषयांवर संघटनेच्या वतीने लेखी व तोंडी निवेदन देण्यात आले. यावर वरिष्ठ पातळीवर चर्चा करून पत्रव्यवहार करू आणि लवकरात लवकर समस्या सोडवू असे आश्वासन सह आयुक्तांनी दिले. तसेच संघटनेने देखील कायद्याच्या नियमांचे पालन करावे, बनावटी भेसळ आढळल्यास संपर्क व तक्रार करावी अशा सूचना दिल्या. ठाणे कार्यालय येथे सहाय्यक आयुक्त व्यंकटेश चौहान, अरविंद खडके, अन्न सुरक्षा अधिका वनरे, राजेंद्र कर्डक वसावे यांनी व्यापारी यांना मार्गदर्शन व सूचना दिल्या असल्याची माहिती सचिव जयदीप सानप यांनी दिली. तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.